माझा आवडता ऋतू हिवाळा मराठी निबंध. ऋतूच्या बदलांमध्ये निसर्गाची एक विशेष छटा दिसते. पावसाळ्याची ऊब, उन्हाळ्याची तीव्रता, वसंत ऋतूचे सौंदर्यपूर्ण फुले आणि हिवाळ्याची थंडी अशा प्रत्येक ऋतूचे वेगवेगळे वैशिष्ट्ये आहे. यातील माझा सर्वात आवडता ऋतू म्हणजे हिवाळा. थंडीची झुळूक, स्वच्छ हवा आणि गरम गरम पदार्थाची मजा यामुळे हा ऋतू मला खूप आवडतो. हिवाळ्यात निसर्गाचे सौंदर्य वेगळ्या रूपात दिसते. झाडांवरील पाने गळून गेलेली असतात, पण त्यामुळेच आभाळ मोकळे दिसते. सकाळी धुक्याने गवतावर पडलेले पाण्याचे थेंब हिवाळ्याची सुरुवात सांगतात. हिवाळ्याचे वैशिष्ट्य. हिवाळा हा ऑक्टोबर ते फेब्रुवारी या काळात असतो. या काळात तापमान कमी होते आणि थंडी सुरू होते. सकाळी धुके पसरलेले असते आणि संध्याकाळ लवकर होते. हिवाळ्यात दिवस छोटे असतात आणि रात्री लांब, यामुळे रात्री कुटुंबासोबत बसण्यास वेळ मिळतो. हिवाळ्यात आकाश स्वच्छ असते आणि तारे स्पष्ट दिसतात. हिवाळ्यातील आवडीच्या गोष्टी. हिवाळ्यात मला अनेक गोष्टी आवडतात. सकाळी उठल्यावर गरम गरम चहा किंवा कॉफी पिणे आणि त्यासोबत पकोडे किंवा भज्या खाणे यात खूप मज्जा येते. संध्याकाळी गरम कपडे घालून बाहेर फिरणे आणि मित्रांसोबत गप्पा मारणे हे आनंदाचे क्षण असतात. हिवाळ्यात शाळेतील सुट्ट्या असतात, म्हणून मी अभ्यासासोबत विविध खेळ खेळू शकतो. हिवाळ्यातील खाद्यपदार्थ. हिवाळ्यात खाण्याची मज्जाच वेगळी असते. आई गरम गरम शिरा, पुरणपोळी, उसळ आणि गाजरचा हलवा बनवते. रात्री कुटुंबासोबत बसून गरम गरम सूप पिणे किंवा भाजीचे चिप्स खाणे यात खूप आनंद येतो. हिवाळ्यात शरीराला उबेची गरज असते, म्हणून आहारात पौष्टिक आणि गरम पदार्थांचा समावेश केला जातो. हिवाळ्यातील सण आणि उत्सव. हिवाळ्यात अनेक सण येतात. दिवाळी, भाईदूज आणि ख्रिसमस यासारखे सण हिवाळ्यातच साजरे केले जातात. यामुळे हिवाळ्यातच आनंदाचे वातावरण असते. शेवटी नवीन वर्षाचे स्वागत ही हिवाळ्यातच केले जाते. हिवाळा एक आनंददायी ऋतू आहे. थंडीच्या मध्येही आपण आनंदात राहू शकतो. हिवाळ्यामुळे आपण एकमेकांच्या जवळ येतो आणि कुटुंबासोबत वेळ घालवतो. म्हणूनच हिवाळा माझा आवडता ऋतू आहे.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.